नमस्ते मैत्रिणींनो, हे बघा आज आपल्याला हे इंडोर प्लांट बघायचं आहे. तर त्याचं नाव आहे Peace lily. तर पीस म्हणजे काय, शांतीचं प्रतीक असतं आणि लिली तर त्याचं नावच आहे, Peace lily म्हणून प्लांट आहे ते झाड. तर बघू शकता, हे बघा या झाडाचा माझा एक अनुभव आहे की छोटंसं लावलं होतं मी, म्हणजे नर्सरीमधून अगदी दोनच पानांचं आणलेलं होतं मी हे. तेव्हा मी जेव्हा हे झाड आणलं ना तेव्हा फक्त एकच हे आलेलं होतं त्याला, छोटंसं होतं अगदी 2-3 पानं होते फक्त. तर तेव्हा मी नर्सरीमधून आणलं होतं. तर त्यानंतरचा हा रिझल्ट आहे बघा. तर त्याची किती वाढ झालेली आणि पानं पण किती अगदी छान असतात त्याचे. तर आता खूप छान वाढलेले आहे ते आणि त्याला फायनली फूल पण आलेले आहे. तर फूल आल्यावर किती छान म्हणजे वाटतं आपल्याला, तो आनंद वेगळाच असतो. तर आता ते फूल आता थोडं ग्रीन व्हायला आलेलं आहे बघा. जेव्हा फुलं ते एक हे होतं खरा म्हणजे असं जायला येतं तर तेव्हा ते ग्रीन होतं, त्याच्या आधीच मग आपल्याला ते कट करून घ्यावं लागतं. तर मैत्रिणींनो हे बघा, तुम्हाला जर आवड असेल या झाडाची आणि वाटत असेल आपल्याकडे पाहिजे तर मग तुम्ही छोटंसं एक आणू शकता. ते झाड थोडं महाग भेटतं, तर मग आपण महाग असल्यामुळे आपण आणू शकत नाही, पण अगदी छोटंसं आणायचं म्हणजे आपल्या डोळ्यासमोर ते झाड त्याची वाढ होते ना तर मग छानच असतं आणि ऑक्सिजन देतं ते झाड, त्याच्यामुळे इतकं डोळ्यांना पण छान वाटतं ते. तर जेव्हा मी पाहायची तेव्हा वाटायचं की आपल्याकडे पण पाहिजे हे झाड. तर मग मी आणलं छोटंसं, तर मग आता भरपूर प्रमाणात वाढ झाली त्याला आणि फायनली फूल आलं. तर आधी छोटाच याच्यात लावायचं ते कुंडीमध्ये, आणि मग नंतर वाढायला लागलं की मोठ्या कुंडीत लावायचं. तर त्याला पाणी म्हणजे माती मॉइस्टच पाहिजे असते, पाणी त्याला टाकायचं. पण जास्तच ड्राय माती जर झाली, कोरडी माती झाली तर मग त्याचे पानं पूर्ण असे खाली हे होऊन जातात. तर मग असं न करता पाणी त्याला टाकायचं आणि पूर्ण पाणी खाली निघेपर्यंत टाकायचं त्याला. म्हणजे त्याच्यामध्ये जी माती असते ना ती मॉइस्ट पाहिजे, म्हणजे ओलावा पाहिजे त्या झाडाला. जास्त त्याला ड्राय पण चालत नाही आणि जास्त पाणी पण चालत नाही. तर मग अशा प्रकारे याची काळजी घेतली तर मग छान असतं हे झाड. जर तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही पण आणू शकता, लावू शकता. तर झाडांचं असंच असतं की आपल्याला थोडा पेशन्स ठेवावा लागतो, तर मग त्याचा रिझल्ट पण छान येतो. आणि थोडे थोडे असे पानं होऊन जातात त्याचे.
तर मग पाणी थोडं कमी जास्त झाल्यावर मग ते पानं असे थोडे खराब व्हायला लागतात. तर आणि पाण्याचा स्प्रे त्याला करायचा. पाणी त्याला चांगलं आवडतं, तर पाण्याचा स्प्रे करून एकदम छान हिरवंगार दिसतं ते. आणि कधी कधी पानं मध्ये मध्ये पुसून टाकायचे ते. तर असं छान असतं हे झाड. तर तुम्हाला लावायचं असेल तर तुम्ही लावू शकता आणि नसेल तर मग नर्सरीमधून डायरेक्ट पण आणू शकता. पण थोडं महाग असतं हे झाड, त्याच्यामुळे मग छोटं जर भेटलं तर ते पण तुम्ही लावू शकता. तर बघा मैत्रिणींनो, मग ऊन जास्त नाही चालत, जास्त कडक उन्हामध्ये नाही ठेवायचं, ते खराब होऊ शकतं. तर त्याला इंडोर असं खिडकीमध्ये सूर्यप्रकाश येतो ना, त्याच्यात ठेवलं तरी चालतं. आणि गॅलरीत पण तुम्ही ठेवलं कमी उन्हात तरी चालेल, तेव्हाच त्याला हे फूल येतं. थोड्याफार प्रमाणात त्याला सूर्यप्रकाश पाहिजे असतो, तर मग त्याला फुलं येतात. आणि घरात पूर्ण इंडोर ठेवलं तर मग त्याला फुलं नाही येणार, फक्त पानच येत राहतील. तर मग मी घरातच ठेवलेलं होतं आणि सकाळच्या सूर्यप्रकाशात ठेवलं तर मग त्याला फुलं यायला लागले. आणि तुम्ही त्याचे अनेक प्रकारचे झाडं म्हणजे करू शकता, त्याला वेगळे वेगळे भरपूर झाडं करू शकतात त्याचे. तर मग एक सुरुवातीला आणायचं, नंतर मग आपण भरपूर झाडं त्याचे बनवू शकतो. तर बघा मैत्रिणींनो, कसा वाटला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.